नमस्कार मित्रांनो, मी विवेकानंद लाड, आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. कुरंग ग्रामसेवा संघ आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन 2025. ग्रामदैवत आणि आई मुंबादेवीला नारळ श्रीफळ ठेवताना सर्व ग्रामस्थ. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि त्यानंतर आई कुरंगादेवी आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करताना. उपस्थितांना मार्गदर्शन करताना मंडळाचे अध्यक्ष. त्यानंतर लहान मुलांच्या विविध खेळाच्या स्पर्धा.
आणि त्या जागेवर उभा राहा, त्या जागेवर उभा राहा, त्या जागेवर उभा राहा तिथे. हां, कोणत्याही जागेवर. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा लहान मुलांसाठी. छान. त्या जागेवर उभं राहायचं, तिथे उभं राहायचं. चला, number 6, number 6, 2, 3, 4, 5, 6 आणि आउट. Song start.
आता महिलांच्या विविध खेळाच्या स्पर्धा चालू होत आहेत आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे प्रतिनिधी महिलांना खेळाबद्दल माहिती देताना.
तर तुम्ही जरा वॉकिंगला तुम्हाला फिरायचं आहे, रोड गोल राऊंड मारायचं आहे सॉन्ग चालू असताना आणि तुम्ही डिसाईड करायचं.
आगिन गारी बोलते लगीन गारी गारी चालले गो, एगा मंदी गारी चालले गो, एगा मंदी.
आगिन गारी बोलते लगीन गारी गारी चालले गो, एगा मंदी गारी चालले गो, एगा मंदी.
तांब्याची तार ठेसना मंदी पोरी लढतेस कला, मना मंदी पोरी लढतेस कला.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझं मावना ग अंग, जीनच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
चला, इथे थांबले आता.
पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी. कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, अपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी. हित म्हातारीच्या डोईवरला पदर हटना.
हातामध्ये ठेवा तुमच्या हातात. चार, एक, दोन, तीन, चार. धन्यवाद. चला स्टार्ट. थांबा. चार, एक, दोन, तीन, चार. आउट. चला स्टार्ट. सॉन्ग चेंज कर तेजस. चार, चार.
खेळ संपल्यावर सर्व उपस्थितांसाठी जेवणाची उत्तम अशी सोय करण्यात आली होती. दोन्ही प्रकारचं जेवण होतं, व्हेज आणि नॉनव्हेज, आणि डेझर्टमध्ये आईस्क्रीम होता.
A few moments.
जेवणानंतर सेकंड हाफमध्ये लहान मुलांच्या डान्स स्पर्धा होत्या.
हा माझ्याकडे येतोय आवाज, बोला ना.
गणनायकाय गणदैवताय गणाय.
दादा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे. दादा मला नऊवारी साडी पाहिजे.
बक्षीस वितरण आणि सत्कार समारंभ. या कार्यक्रमामागे कुरंग ग्रामसेवा संघाचे उद्दिष्ट एकच होते. या धावपळीच्या जीवनात माणसा माणसांची भेटच होत नाही. एकाच गावात राहूनसुद्धा आपल्याच माणसांची आपल्याला ओळख नसते. म्हणून वर्षातून किमान एकदा तरी सर्वांनी एकत्र येऊन भेटावे, एकत्र भोजन करावे, एकत्र खेळ करावा, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण व्हावी आणि आपुलकी वाढावी, हाच हेतू.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.